KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वडिलांच्या प्रचाराची धुरा सांभाळत असताना एक लेक म्हणून ग्राउंड लेवलला काय वाटतं तुम्हाला, कसा अनुभव मिळतो?
आता अनेक दिवस झाला गावभेट दौरा सुरू आहे. अगदी मायमाऊलींचा आशीर्वाद घराघरापर्यंत जाऊन त्यांचा आशीर्वाद मतदान रूपी लाभेलच असा हे विश्वास आहे. पण त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम, त्यांचा असलेला विश्वास हे सगळं दिसतंय. आणि त्या नक्की बोलताना बोलतायत की बाबा आम्ही आमच्या लाडक्या भावालाच मतदान करणार. आणि त्यांची जी प्रेमापोटी जी भावना आहे ती प्रेमापोटीची भावना नक्कीच त्यांच्यामध्ये दिसते. अगदी गेला की त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू असतं त्या हसण्यातूनच येणाऱ्या पुढच्या दौऱ्यात बळ मिळतं हे म्हणण्यास काहीच हरकत नाही.
तालुक्यातील महिला संघटन कुठेतरी पाठीमागं आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, मला नक्कीच तुमच्या प्रश्नाचा लेखाजोखा जो आहे आढावा मी घेण्याचा प्रयत्न करीन, पण माझ्या दृष्टीने असं मला वाटत नाही की महिला कुठेतरी उमरगा लोहारा तालुक्यात मागे राहिल्यात. म्हणजे अगदीच जेव्हा महिलांच्या बैठका होतात, जेव्हा महिलांच्या कॉर्नर बैठका होतात तेव्हा सगळ्यात जास्त सहभाग त्यांचा असतो आणि त्यांचे प्रश्न त्या मांडतात, एक पाऊल पुढे येऊन त्या मांडतात. आणि अनेक बचत गटाच्या माध्यमातून महिला नव उद्योग, नवे व्यवसाय आणि अशी अनेक कामं त्या करतायत. म्हणजे अगदी घरात मिरची काढण्यापासून ते शिवणकामापर्यंत अशी सक्षम झालेली महिला आम्हाला दिसते.
काय वाटतं आपल्याला लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारला तारणार का?
उमरगा लोहारा एक नंबर आहे महाराष्ट्रात.
काय म्हणलात? सॉरी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारला तारणार का?
नक्कीच सारणार, नक्कीच यश मिळेल. आणि खास करून एक गोष्ट सांगते मी, उमरगा लोहारा तालुक्याचं आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या भागातून प्रतिनिधित्व, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिनिधित्व करताना अख्ख्या महाराष्ट्रात धाराशिव जिल्हा हा 1 नंबरला आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर 1 नंबरला जाण्याचं कारण असं की उमरगा लोहारा तालुक्यातले जेव्हा सर्वे केला गेला तेव्हा 75,000 लाभार्थी ठरत होत्या, पण जेव्हा फॉर्म भरून घेतलं, जेव्हा सगळं झालं तेव्हा 92,000 महिलांचे आपण फॉर्म भरून घेतले, त्यांना लाभार्थी ठरवलं आणि त्यांचं यथोचित सत्कार समारंभ केला.
भविष्यात आपली वाटचाल महिला संघटन मजबूतीकरण की राजकीय वाटचाल राहील?
नक्कीच मी आत्ता मगाशी बोलल्याप्रमाणेच म्हणेन की या महिलांमध्येच वावरताना त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू बघून मला काम करण्याची प्रेरणा मिळते. पुढे जाऊन क्षेत्र कोणतंही असेल तर माझ्या महिलांचं पाठबळ, त्यांचा आशीर्वाद कधीच विसरणार नाही आणि सातत्याने त्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य असेल असं मला विश्वास आहे.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना हेच आव्हान असेल की आता मतदान करायला आपल्या 3 ते 4 दिवस राहिलेत. कोणत्याही फेक नरेटिव्ह किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास त्यांनी ठेवू नये. आपलं जे विकास काम झालेलं आहे, आजूबाजूला जे रस्त्याचं काम झालंय, जे स्मशानभूमीचं काम झालंय, जे आजूबाजूला आपले सभामंडपांचं काम झालंय, त्या कामावर, त्या विकासावरच आपण येणाऱ्या 20 तारखेला मतदान करावं. अगदीच आपला माणूस, माणसाने माणूस, माणुसकीचं नातं त्यांनी जपलंय, माणसाला माणूस म्हणून पाहिले, कधीच जातीपातीचं राजकारण त्यांनी करू नये आणि येणाऱ्या 20 तारखेला झालेल्या विकास कामावरच अनुभव असलेल्या व्यक्तीला तुम्ही पुन्हा एकदा आमदार कराल असा विश्वास व्यक्त करते. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.